नमस्कार सर्वांना, Pratikshasachin या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर एखाद्या व्यक्तीला बघितलं की आपल्याला खूप राग येतो, चिडचिड होते किंवा संताप वाटतो. का वाटतो? कारण अशा व्यक्तीनं आपला कधीतरी अपमान केलेला असतो किंवा आपल्याला काहीतरी वाईट बोललेलं असतं किंवा आपल्यासोबत काहीतरी म्हणजे धोका देण्यासारखं काम केलेलं असतं. त्यामुळे आपल्याला त्या व्यक्तीला बघितलं की खूप राग येतो, चिडचिड होते. मग अशा वेळी ना आपण त्या व्यक्तीसोबत वाद निर्माण करत असतो किंवा मग चिडचिड होऊन त्या व्यक्तीला आपण भांडण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु अशा व्यक्तीपासून आपण दूर राहायला पाहिजे. तर आपल्याला त्रास देणाऱ्या किंवा आपल्याला ज्या व्यक्तीला बघितलं की चिडचिड होते किंवा ज्या व्यक्तीला बोलल्यावर आपली चिडचिड होते, आपल्याला राग येतो, मग आपण भांडण करतो, तर अशा व्यक्तीपासून दूर राहण्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या व्यक्तीला बघितल्यावर आपली चिडचिड होती ना, तर एकतर अशा व्यक्तीचं बोलणं जे असतं ते आपल्याला दुर्लक्ष करता यायला हवं. असे व्यक्ती आपल्याला टोमण्यानं बोलतील किंवा आपला अपमान करतील, परंतु आपल्याला स्वतःला मजबूत बनवायला हवं आणि ह्या लोकांना आपल्याला इग्नोर करता यायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे अशा लोकांसोबत आपण कमी बोलायचं, कारण कमी बोलल्यावर आपला जो वाद असतो ना तो त्यांच्यासोबत कमी होतो, संभाषण कमी होतं. मग तो सुद्धा आपल्याला दोन शब्द कमीच बोलेल आणि आपलीसुद्धा चिडचिड होणार नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढं आपण त्यांच्यासोबत कमी बोलायचं. मग समोरचा आपल्याला असाही म्हटला तरी चालेल की हा खूप घमंडी आहे, बोलत नाही, त्याला खूप गर्व आहे, अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला तो म्हणेल. परंतु या सर्व गोष्टींना आपल्याला दुर्लक्ष करता आलं पाहिजे आणि यांच्यासोबत आपण बोलणंसुद्धा कमी केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अशा लोकांपासून आपण शक्य होईल तेवढं दूर राहायचं. म्हणजे असा व्यक्ती जर आपल्या आजूबाजूने जात असेल आणि आपल्याला माहिती आहे की आपण याच्यासोबत काहीतरी बोललं किंवा चांगलं जरी बोललं की हा आपल्याला टोमण्यानं बोलेल, आपला अपमान करेल आणि मग याच्यावरून आपली चिडचिड होईल, तर अशा वेळी त्याला जाऊ द्या, दुरूनच जाऊ द्या आणि या व्यक्तीपासून आपण दूरच राहायला हवं. तिसरी गोष्ट म्हणजे आपण स्वतःला एवढं मजबूत बनवायला हवं की आपल्याला कोणीही काही म्हटलं तरी त्या गोष्टीचा आपल्यावर फरक नाही पडला पाहिजे. म्हणजे म्हणतात ना की कुत्र्याचं काम असतं भुंकणं, तर तसंच त्या व्यक्तीचं सुद्धा काम असतं कोणाला तरी टोमण्यानं बोलणं, कोणाचा तरी अपमान करणं, कोणाची तरी निंदा उडवणं, हे त्यांचं काम असतं. त्यामुळे ह्या लोकांना इग्नोर करून आपण स्वतःला मजबूत बोलणं बनवायचं आणि नेहमी सकारात्मक गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवायच्या, छान छान गोष्टीचा आपण विचार करायचा आणि ह्या ज्या काही निगेटिव्ह गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो या गोष्टीला आपण इग्नोर करायचं आणि ह्या व्यक्तीपासून आपण दूर राहायचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.